हे इकडं आपण खोबरं जे आपलं तांबडा पांढऱ्यासाठी लागणार आहे ते बारीक करून घेतलं आहे. पांढरा रस्सा, इकडे हा अळणी रस्सा आहे आणि हा इकडे तांबडा रस्सा. हा मेन रोड आहे, मी मेन रोडच्या पलीकडच्या बाजूला आहे. हॉटेलपासून जास्त अंतरावरती नाही आहे, जवळच आहे. गाडी वगैरे चालू आहे त्याच्यामुळे जास्त नाही गेलो, पण रस्त्यावरती तर बऱ्यापैकी वॉर्म लाईट दिसते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुपारचे 1 वाजलेले आहेत. आपण आलो आहे हॉटेलमध्ये. मार्केट वगैरे झालेलं आहे, सकाळी लवकर गेलो होतो. आज आपल्याला ग्रेव्ही बनवायची म्हणून लवकर आलो आहे. ॲक्च्युली सकाळी लवकर यायचं होतं 7-8 वाजता ग्रेव्ही बनवण्यासाठी, पण मार्केटमध्ये काही ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य आपल्याकडे कमी होतं, त्याच्यामुळे पहिला मार्केट करणं महत्त्वाचं राहिलं. मार्केट घेऊन आलो आहे नुकताच घरातून, आत्ता इथे आलो आहे आम्ही. ग्रेव्हीची सुरुवात करतो आहे. बाकी बाहेरचं क्लिनिंग वगैरे नंतर होईलच. किचनची क्लिनिंग झालेली आहे. आता ग्रेव्ही बनवल्यानंतर मग बाकीचं सगळं होणार. सेटअप वगैरे बाहेर आपली जे स्टीवर्डसाठी आहेत ते मंडळी आल्यानंतर ते होऊनच जाईल. सध्या हे रात्री जी क्लोजिंग केलेली आहे तसंच आहे. नाही, रात्री जाताना पण बऱ्यापैकी क्लिनिंग होऊन जाते. बाकी पहिला आपल्या खुर्ची वगैरे वरती टेबलवरती ठेवत नव्हतो, कारण स्टाफ कमी होता आणि तेवढं वेळ भेटत नव्हता. पण आपल्याकडे आता स्टाफ आहे, तर आपण जो पहिला जशी क्लोजिंग करत होतो तशी आता करायला हरकत नाही आहे. हे असं का तर सकाळी फ्लोअर वगैरे पूर्ण साफ करायला बरं पडतं त्याच्यासाठी. तर मित्रांनो, आपण हा टोमॅटो आणि कांदा इकडे कट करून ठेवला आहे ग्रेव्हीसाठी. त्या ग्रेव्ही मारायला सुरुवात करतोय. ग्रेव्ही कशी बनवायची व्हिडिओ तुम्ही आमचा मागचा बघितला नसेल तर वरती आय बटनवरती मी लिंक देतो, तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ, ग्रेव्ही कशी बनवायची ती. तर आता आपण सुरू करूया ग्रेव्ही बनवण्यासाठी. आपल्याला वेळ होणार आहे जेवणासाठी, कारण ग्रेव्हीला बराचसा वेळ लागतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर जेवण पण आपल्याला सगळंच करायचं आहे पूर्ण, बहुतेक करून 8 वाजणार आज जेवणासाठीच. पण जेवढा लवकर होईल तेवढा प्रयत्न चालूच आहे. तर सुरू करूया आजच्या म्हणजे ग्रेव्हीसाठी आणि बाकीच्या जेवणासाठी. आपली ग्रेव्ही झालेली आहे फोडणी मारून. आता 4 वाजून 44 मिनटं झालेत, 4:45 वाजले. ग्रेव्हीमध्ये एवढा उशीर गेलेला आहे. नॉनव्हेजचं चिकन अजून आलेलं नाही आहे, मी मागवलं आहे, फोन केला होता. मटन सकाळी बाजारला गेलो होतो त्यावेळी घेऊन आलो आहे. बाकी आता मसाला करायला सुरुवात आहे. हे इकडं आपण खोबरं जे आपलं तांबडा पांढऱ्यासाठी लागणार आहे ते बारीक करून घेतलं आहे. आणि हे आपली काजूकनी मगज तीळ त्याचं मिश्रण आहे ते पण बारीक केलं आहे. हे मिक्सरला जरा लवकर बारीक होईल. आज ग्राइंडरला मसाला टाकणार नाही, कारण तेवढा उशीर नाही आपल्याकडे. ग्राइंडरला जवळपास 2 ते 2.5 तास लागतात मसाला तयार होण्यासाठी. मिक्सरला अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल.
मित्रांनो, 7 वाजून 42 मिनटं झालेत. आपल्याकडे अजून टेबल लागलेलं नाही, पण आपलं जेवण आत्ताच जस्ट झालेलं आहे पूर्ण. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन आहेत. तंदूर अजून पण पेटतोय. तंदूरला एक 15 मिनटं तरी अजून लागणार. आटा वगैरे लावलेला आहे. ताटासाठी गोळं मारलेलं नाही आहेत अजून, कारण आत्ता रस्सा फक्त मारून झालेत. तर आपलं जेवण हॉटकेसमध्ये पडलेलं आहे. हा पांढरा रस्सा, इकडे हा अळणी रस्सा आहे आणि हा इकडे तांबडा रस्सा. हे तांबडा आणि पांढरा रस्साचं बॅकअप आहे. ही भांडी दोन. इकडे चिकन 65साठी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणखीन इथे आहे ग्रीन चिकनची ग्रेव्ही. हा तंदूरचा आटा मळलेला आहे. बाकी बाहेरचं सेटअप पूर्ण झालं आहे. फॅमिली वगैरे पूर्ण सेटअप झालेला आहे. बाहेरच्या लाईट्स पण ऑन आहेत. सोन्या, ही डस्टर व्यवस्थित ठेव, टाकू नको असं कुठं पण. हा टेबल क्लीन आहे का बघतो. एकदा आपण बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत. आज बुकिंग नाही आहे, सोमवार आहे, रश आज व्हायला पाहिजे. बघू, तुम्हाला अपडेट तर मिळणारच. हा मेन रोड आहे. मी मेन रोडच्या पलीकडच्या बाजूला आहे. हॉटेलपासून जास्त अंतरावरती नाही आहे, जवळच आहे. गाडी वगैरे चालू आहे त्याच्यामुळे जास्त नाही गेलो, पण रस्त्यावरती तर बऱ्यापैकी वॉर्म लाईट दिसते. आजची पहिली ऑर्डर आलेली आहे चिकन मसाला 2 आणि एक शाकाहारी ताटाची आहे. नेक्स्ट ऑर्डर आपली चिकन फ्रायची आहे, सिंगल, ती पिकअप होते. तर मित्रांनो, आता 9:45 वाजता आपल्याकडे 3 चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. थाळ्या गेल्याच बऱ्याचशा पण व्हिडिओ करता आले नाहीत. आत्ता सध्या हा एक आणि मगाचे 2 टेबल चालू आहेत. हा तिसरा टेबल, म्हणजे आता 3च टेबल फक्त आहेत, त्यांची ऑर्डर पिकअप होते. मित्रांनो, रात्रीचे 10:30 वाजलेत.
काय म्हणते काय?
आपल्याकडे आता ऑर्डर आली आहे. शाकाहारी ताटं होती 2 आणि ही आहे चिकन फ्रायची.
ऑर्डरही प्रत्येक वेळेला मारताना व्हिडिओ करायला जमत नाही, कारण रश असला तर व्हिडिओ करणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे ज्यावेळी गर्दी कमी असते त्यावेळी व्हिडिओ करतो. तर मित्रांनो, आता ग्रेव्ही गरम करायला चालू आहे. आपण क्लोजिंग पण आवरायला आलो आहे. अशी ग्रेव्ही आपण आज सकाळीच मारली होती. बरोबर एक भांडं फुल होते. आता हा कसं दिसतो तिथपर्यंत ग्रेव्ही होती. एका दिवसामध्ये जवळपास अर्धा डब्बू एवढी खाली आले. एक डब्बू अजून शिल्लक आहे असं हे माप घेतलं तर. आजच्यासारखा बिझनेस झाला तरी 2 दिवसामध्ये ही आहे ती ग्रेव्ही संपते, म्हणजे तिसऱ्या दिवशी परत आपल्याला ग्रेव्ही मारावी लागणार. तर मित्रांनो, रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत, क्लोजिंग झालेले आहे. चेअर वगैरे वरती ठेवलेत. किचनची पण क्लिनिंग झाले, क्लोजिंग झाले पूर्ण. तर मित्रांनो, 11:45 वाजलेले आहेत, आपली क्लोजिंग झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट होते की तुम्हाला रोजची ताटं किती जातात किंवा बिझनेस किती होतो. तर निश्चित आकडा सांगता येणार नाही, पण एवढं सांगू शकतो की माझं इथे हॉटेल चालू केल्यावर पहिल्या दिवसापासून आणि ह्या दिवसामध्ये बरीचशी प्रगती आहे. माझे जे रेग्युलर व्ह्युअर आहेत त्यांना आपल्या पहिल्या vlog मध्ये मी सांगितलेलं आहे बऱ्याच वेळेला की आपला बिझनेस कितपत होत होतो, पण त्या दिवसापासून या दिवसापर्यंत भरपूर फरक पडलेला आहे. पहिला आम्हाला कस्टमरची वाट बघावी लागत होती आणि आता एक अंदाज आलेला आहे की हां बाबा एवढी आपल्याला ताटं येऊ शकतात आणि आपण तेवढी तयारी करून ठेवतोय. आणि आता जेवढं तयारी करतोय तेच अंदाज कधी चुकत नाही. एक वेळ जेवण कमी पडतं पण राहत नाही आहे आजकाल. क्वालिटी आहे चांगली, आणखीन पब्लिसिटी होते यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा किंवा व्हॉट्सअप, फेसबुक किंवा बोर्ड वगैरे बाहेरचे आहेत किंवा माउथ पब्लिसिटी म्हणा, ह्याच्यामुळं आपलं पब्लिसिटी होते, नाव होतं हॉटेलचं, क्वालिटीचं वगैरे लोक चर्चा करतात ग्रुपमध्ये की आठवण हॉटेलला जा, जेवण छान भेटतंय. कारण आज आपल्याकडे तसे कस्टमर आले होते जे ऐकून आले होते की बाबा इथे जाऊन एकदा ट्राय करून या, जेवण तुम्हाला नक्की आवडेल. फर्स्ट टाईम व्हिजिट होती आणि इथून पुढे रेग्युलर होऊ शकतात, म्हणजे ते तसं बोलत होते. तर विषय हा असा आहे की ह्या बिझनेसमध्ये माउथ पब्लिसिटी खूप महत्त्वाची आहे. एकदा ग्राहक आले की ते परत येईल का नाही यावरती हा बिझनेस डिपेंड असतो. व्यवस्थित जेवण नाही भेटलं तर उद्या तो येणार नाही, त्यामुळे आपला बिझनेस चालणार नाही. पण आपलं ग्राहक असं आहे, पहिल्यांदा आलेलं विचारायच्या अगोदर आपल्या जेवणाची स्तुती करून जातं आणि आम्हाला माहिती नव्हतं आणि नेक्स्ट टाईम तुमच्याकडेच म्हणून जातं. तर यामुळे धंदा तर आपला वाढणारच आहे. आज थोडासा कमी आहे मान्य आहे, पण इथून येणाऱ्या दिवसामध्ये आपला याच्यापेक्षा ट्रिपल चौबल धंदा होऊ शकतो.
येणाऱ्या vlog मध्ये तुम्हाला अपडेट येत राहतील, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणखीन येणारे रोजची vlog तुम्ही बघत राहा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.